Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
पुरोगामी संघर्ष परिषद संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुभाष वायदंडे सर, संघर्ष नायक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सोलापूर जिल्हा परिषद या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. आंदोलनाचा विषय असा आहे की मौजे तांबोळे, तालुका मोहोळ येथील स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पंधरा वित्त आयोगामधून जे शोष खड्डे व गटारीची कामं करण्यात आली होती, ती कामे निकृष्ट दर्जाची केलेली असून कुठे कोणत्या शोष खड्ड्याला वरती प्लेट नाही, कुठे सिमेंट कमी वापरलेला आहे, कुठे वाळू कमी वापरलेली आहे व गटारीमध्ये कुठे पैप टाकली नाही, अशा पद्धतीचे निकृष्ट दर्जाचे काम केले केलेले होते. मी सदर ह्या कामाची पाहणी करून व त्या कामाचे फोटो जोडून दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती म्हणजेच गट विकास अधिकारी यांना स्वतः भेटून अर्ज दिला होता की या ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहे, तरी तुम्ही याची पाहणी करून त्या ठेकेदाराचे बिल काढू नये अशा आशयाचा मी अर्ज दिला असता देखील गट विकास अधिकारी यांनी आपल्या कर्तव्याशी चुकारपणा करून त्या ठेकेदाराचे बिल काढून त्याला पाठीशी घालत व ग्रामपंचायत सदस्यांना पाठीशी घालत संगनमताने ते बिल काढून माझ्या अर्जाची गळचेपी केलेली आहे. जर त्या ठेकेदारावर या सात दिवसामध्ये जर कारवाई न न झाल्यास व त्याची लायसन रद्द न झाल्यास व ग्रामपंचायत सदस्य यांचा भ्रष्टाचार उघडकीस न आल्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत बोंबाबोंब आंदोलन करू, याची प्रशासनाने दखल घ्यावी. आंदोलन करतेवेळी जर अनुचित प्रकार घडल्यास याला कायदा व सुव्यवस्था जबाबदार राहील.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.